मालेगावमधील डि.के कॉर्नर येथील राजमाता जिजाऊ उद्यान येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि महाकाल भजनी मंडळ या भक्त परिवारातर्फे प्रति रविवारी संध्याकाळी 7 वाजेपासून सामूहिकरित्या देशभक्तिगीत, धार्मिक भजन गायले जातात. विशेष म्हणजे येथे येणाऱ्या लहान बालकांच्या मनात त्यांची प्रकृती मनोरंजन बरोबर देशप्रेम, धार्मिक प्रेमही निर्माण व्हावे आणि या उद्यानाचे जे नाव आहे ते खऱ्या अर्थाने सार्थक व्हावे या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून, त्यांचे अभिवादन करून या स्तुत्य कार्याला ही भजनी मंडळ सुरुवात करतात. यावेळी डॉक्टर चैतन्य देवरे काय बोलले बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
मेरे वतन के लोगों, जरा आंख भर लो पानी, जरा आंख भर लो पानी, जरा आंख में भर लो पानी. मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा करो कुर्बानी. जब खेल रहे थे होली, हम खेल रहे.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो.
नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य देवरे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान याच्या भक्त परिवारामार्फत गेल्या काही रविवारपासून एक उत्स्फूर्त असा उपक्रम इथे चालवला जात आहे. मालेगावमधल्या डीके गार्डन या अर्थातच माँसाहेब जिजाऊ उद्यानामध्ये गेल्या अनेक रविवारपासून महाकाल भजनी पथकाला सोबत घेऊन इथे एक स्तुत्य उपक्रम चालवला आहे. इथे एकत्र येऊन आम्ही सगळे तरुण देशभक्तीची, राष्ट्रभक्तीची, धर्मभक्तीची सगळी पद्य आणि भजन म्हणत म्हणत आपल्या आजूबाजूच्या सवंगड्यांना, सोबतींना साथ घेत लहान लहान अशा बालगोपालांना सगळ्यांना साथ घालत सगळ्यांना एकत्र करून हा भजनाचा स्तुत्य उपक्रम अनेक रविवारपासून करत असतो. करण्यामागचा उद्देश एवढाच की सोयगाव परिसरामध्ये असलेल्या सगळ्या समाजाला इथे उद्यानामध्ये आल्यावरती शक्ती, आनंद हा तर सगळा मिळालाच पाहिजे. त्यासोबतच त्यांचं मस्तिष्क माँसाहेब जिजाऊंच्या विचारांनी, छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या विचारांनी आणि देवादेशा धर्माच्या विचारांनी प्रेरित होऊन ते मस्तिष्क राष्ट्राच्या कामासाठी, धर्माच्या कामासाठी अजून चांगल्या रीतीने गेलं पाहिजे या उद्देशाने हा उपक्रम दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आम्ही इथे करत असतो. इथे असलेल्या आजूबाजूच्या सगळ्या समाजाला या निमित्ताने आम्ही आवाहन करतो की या स्तुत्य उपक्रमामध्ये आपण सुद्धा हिरिरीने भाग घ्यावा व राष्ट्र घडवण्याच्या या उपक्रमामध्ये आणि या उद्यानाला साजेसं असं माँसाहेब जिजाऊंच्या शिकवणीतला समाज घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा हे आवाहन व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
किती किती वाजेपर्यंत आपला हा कार्यक्रम चालू असतो?
रोज संध्याकाळी 7 वाजेपासून 9 वाजेपर्यंत ही भजनाची आस्वाद आम्ही सर्वांना मोफतरित्या देत असतो.
रोज का दर रविवारी?
दर रविवारी, दर रविवारी.
आपण आल्यानंतर इथे प्रथमतः काय करतात?
आम्ही इथे आल्यानंतर सर्वप्रथम पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून त्यानंतर मनोभावे माँसाहेब जिजाऊ असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, शहाजी राजे असतील, या सगळ्यांच्या जयघोषामध्ये या भजनाला सुरुवात करत असतो.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.